हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे.
3, 2, 1.
सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेल्या फ्रंट नेकची डिझाईन मी आता या व्हिडिओमध्ये करणार आहे, ती तुम्ही बघा. आपण जे प्रिन्सेस कटचे दोन पार्ट करतो ना, त्याच्यातून तो एक पार्ट आपण साईडला ठेवून द्यायचा आणि जो आयपट्टी हुकपट्टीचा म्हणजे नेक पार्ट आहे ना, तो पार्ट आपण आधी व्यवस्थित जोडून घ्यायचा, म्हणजे गळ्याचा पार्ट हा रेडी करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याकडे जी कोणतेही काठ म्हणजे ब्लाऊजचे काठ जे उरलेले असतील ना, उरलेले असतील किंवा जर काठ जर कमी असतील ना, तर काय करायचं, ते जर फ्रंट नेक करायला सांगितलं असेल तुम्हाला किंवा स्वतःच्या ब्लाऊजमध्ये करायचं असेल तर ते काठ फक्त नेकसाठी यूज करायचं, बॅक नेक आणि फ्रंट नेकसाठी. आणि स्लीव्जला सांगायचं मैत्रिणी लेस येणार, काठ येणार नाही, तिथे काहीतरी लेस वगैरे आम्ही अटॅच करू शकतो असं, कारण की काठ हे जास्त येत नाही आता साडीमध्ये, ते बाहीला होऊ शकतात किंवा नेकला होऊ शकतात, तेवढंच येतात. म्हणून आता हे काठ जे आहेत ना, त्यांना व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दोन्ही बाजूने आपण शिलाई मारून घ्यायची, फिनिशिंगमध्ये दिसलं पाहिजे त्यासाठी. एका साईडने टीप मारून झाली, आता दुसऱ्या बाजूने व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची. म्हणजे काठ अगदी फिनिशिंगमध्ये दिसतात आणि त्याला आपल्याला लेस वगैरे लावायची काही गरज पडत नाही. आपल्याला दिसताना असं वाटतं की अवघड आहे, पण ते अजिबात काही अवघड नाही, अगदी साधे आणि सिंपल आहे. काठ आपले असे दोन्ही बाजूने फोल्ड करून स्टिच करून झाल्यानंतर ना, अशा गळ्याच्या वरच्या भागापासून म्हणजे शोल्डरपासून ते असं प्रिन्सेस कटचा आपला जो आकार येतो ना, तिथपर्यंत अशी आपल्याला ती जोडून घ्यायची आहे. कुठेही खेचायची नाही, कुठेही जास्तीची सोडायची नाही, थोडं थोडं करून आपल्याला अशी टीप ही मारत जायची अगदी कडेकडेने. गळ्याच्या इथे अगदी व्यवस्थित लक्ष द्यायचं, ते तिथं कॉर्नर येतोय ना, त्या कॉर्नर पण व्यवस्थित असं शिलाई मारायची आणि अशा प्रकारे गोलाकार असं काठ ही फिरवून घ्यायची. मग अशा प्रकारे दुसऱ्या बाजूनेही शिलाई मारून घ्यायची. त्याच्या आधीच काट कट करायचे नाही, नाहीतर ते गोलाकार फिरण्यामुळे कमी पडू शकतात.
हे बघा, अशा प्रकारे दुसरी टीप ही मारून घ्यायची आणि आताचे एक्स्ट्राचे काट आहेत ते कट करून घ्यायचे. हे बघा, अगदी सोपी पद्धत आणि दिसायलाही छान आणि नवीन ट्रेंडिंगमध्ये चालू असलेलं ब्लाऊज आपणही शिवू शकतो. आता प्रिन्सेस कटचा जो आकार आहे तो वरच्या भागापासून असा प्रिन्सेस कटचा आकार जोडताना नेहमी असं एका बोटाच्या साहाय्याने थोडं थोडं अंतरावर टीप मारायची. डायरेक्टली खेचून ही अशी शिलाई मारायची नसते, कारण की ते आकार खेचल्यासारखा दिसतो. आपल्याला गोलाकार असा व्यवस्थित प्रिन्सेस कटचा एकदम परफेक्ट आकार हवा असेल तर हळूहळू अशी एका बोटाच्या साहाय्याने ही शिलाई मारायची असते. तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल आणि जर तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचं हे अगदी व्यवस्थित बघायचं असेल तर आपल्या चॅनलवर अजूनही व्हिडिओ आहेत प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंगचे, कटोरी ब्लाऊज कटिंगचे, फोर टक्स आणि अजून वेगवेगळ्या कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ आहेत. ते व्हिडिओ जाऊन नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. किती छान आणि सुंदर असा आकार हा आलेला आहे. आता आपण प्रिन्सेस कटच्या म्हणजे कटोरीचा भाग जो आहे ना, छातीचा भाग तो जास्त असल्यामुळे आपण अशी एक अर्धा इंचावर अशी एक क्रॉस अशी शिलाई मारून घेऊया, टक्स देऊया एक अर्धा इंचावर. बोटनेक ब्लाऊज असल्यामुळे ना आपला गळा जास्त डीप नसतो, त्यामुळे ते जो आयपट्टी हुकपट्टीचा पार्ट आहे ना तो जास्त असा वाटतो. त्याच्यासाठी ना आपण असा टक्स मारून घ्यायचा, म्हणजे तो आयपट्टी हुकपट्टीचा पार्ट कमी झाला ना की गळा अगदी व्यवस्थित असा दिसतो, जास्त मोठा पण वाटत नाही आणि जास्त कमी पण वाटत नाही. एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं. हे बघा किती छान असा बिना पफ म्हणजे त्याच्या आतमध्ये कफ वगैरे लावलेला नाही आहे, तरी पण अगदी व्यवस्थित असा प्रिन्सेस कटचा आकार दिसतोय. अशाच ब्लाऊजची कटिंग, स्टिचिंग आणि छोट्या छोट्या टिप्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून आभार. चला तर बाय बाय.